प्रमाणपत्र देताना ज्या प्रकारची सगळी कागदपत्र पुरावे तपासले पाहिजेत त्या पद्धतीने कागदपत्र तपासले गेले नाही, तर हे जे गरीब मराठे आंदोलन करत होते त्यांच्या दबावात येऊन शिंदे सरकारने जिल्ह्या जिल्ह्यामध्ये अधिकारी बसवून त्यांची सर्टिफिकेट कशी सोप्या पद्धतीने ताबडतोब कोणतीही अडकाडी न येता, कोणत्याही त्यांना नकार न देता कसे देता येतील याच्यासाठी गेला वर्षभर या ठिकाणी काम केलं, आपल्या अधिकाऱ्यांना विशेष कामाला लावलं. जात प्रमाणपत्र जे आहे हे काही इतकी सहजपणे देण्याची जी गोष्ट नाही आहे, ती जी दिली गेलेली आहे ते रद्द करा ही आपली मागणी आहे. आणि दुसरा जो आपला अध्यादेश काढावा असं एक मागणी त्यांनी केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हा प्रमाणपत्र घ्यायला जातो तेव्हा आपल्याला पुरावे हे आपल्या रक्ताच्या नातेवाईकांचेच पुरावे द्यावे लागतात. आपले वडील असतील, भाऊ असेल, चुलता असेल, आत्या असेल, हे चालतात. परंतु सोयरे जे आहेत त्या सोयऱ्यांचे सर्टिफिकेट आपल्याला पुरावा म्हणून चालत नाही. परंतु याला अपवाद करून सगळे सोयरेचा अध्यादेश काढा असा धोशा जरांगेंनी लावलेला आहे, त्याला देखील आमचा विरोध आहे. असा अध्यादेश काढता येणारच नाही. धरून ना आपली भूमिका ही या ठिकाणी संविधानाने दिलेला जो आरक्षणाचा कायदा आहे, नियमावली आहे, त्याला पाळूनच हे कामकाज झालं पाहिजे. आणि